मूड स्विंग्स होत आहेत, केस गळतायत, केसांमध्ये कोरडेपणा, चिडचिडेपणा वाढलाय, छातीत धडधडतंय आणि वजन कमी किंवा वजन जास्त होत आहे, अशी जर लक्षणं तुम्हाला सामान्यपणे जाणवत असतील तर याच्या मागे एक आजार लपलेला असू शकतो, तो म्हणजे thyroid. नमस्कार, मी dr. Ganesh Avhad. आज आपण thyroid या ग्रंथीबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. thyroid ग्रंथी नेमकी कुठे असते? तर गळ्याच्या समोरील बाजूस जिथे टोक असतं त्याच्या अगदी खालील बाजूस बटरफ्लाय म्हणजे फुलपाखराच्या आकाराची ही ग्रंथी असते. हायपोथायरॉइडिझममध्ये T3 आणि T4ची लेवल कमी होते आणि TSH ची लेवल वाढते. या उलट हायपरथायरॉइडिझममध्ये T3 आणि T4च्या लेवल्स ह्या वाढतात आणि TSH ची लेवल कमी होते. आता थायरॉइडचा आजार होण्याची नेमकी कारणं काय आहेत की याच्यामध्ये ऑटो इम्युन थायरॉइडायटिस किंवा ऑटो इम्युनमुळे होणारे ग्रेव्स सारखा आजार असेल किंवा हाशिमोटोज थायरॉइडायटिस की ज्याच्यामध्ये आपल्या शरीरातली स्वतःची जी इम्युनिटी असते तर ती स्वतःच्याच अवयवांवर जसं की थायरॉइडवर अटॅक करते आणि thyroid नावाचा आजार होतो. दुसरं कारण म्हणजे आयोडीन डेफिशियन्सी किंवा न्यूट्रिशनल डेफिशियन्सी ज्या लोकांना असतात त्यांना थायरॉइडचा आजार आढळतो. आयोडीन डेफिशियन्सी, न्यूट्रिशनल डेफिशियन्सी जसं की सेलेनियम किंवा क्रोमियम आणि leaky gut, stress, circadian rhythm, emotional upset आणि काही मेडिसिन की ज्याच्या साईड इफेक्टमुळं आपल्याला थायरॉइडचा आजार होऊ शकतो.